परभणीचा विकास आणि अजित पवारांची मोठी घोषणा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी परभणी शहरासाठी मोठी घोषणा केली आहे. परभणी शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी हे शहर आता मी दत्तक घेणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. एका जाहीर सभेत बोलताना त्यांनी परभणीच्या कायापालटासाठी केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारकडून निधीची कमतरता पडू देणार नाही अशी ग्वाही दिली आहे. निधी आणि पायाभूत सुविधांसाठी अजित पवारांनी परभणी शहरासाठी 408 कोटींचा निधी आराखडा मंजूर झाल्याचे सांगितलं आहे. यातून शहरातील रस्ते धूळमुक्त करणे, भूमिगत गटारे आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावला जाईल. आरोग्य आणि शिक्षण यासाठी शहरात एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आणि कॅन्सर हॉस्पिटल उभारले जाणार आहे. तसेच मुलांसाठी आगामी काळात CBSE शाळा सुरू करण्याचे आश्वासन देखील त्यांनी दिलंय. पर्यटन आणि वारसा परभणीतील सय्यद तुराबुल हक दर्गा परिसर आणि 2.5 क्विंटल पायऱ्याचे शिवलिंग असलेल्या पारदेश्वर मंदिराचा विकास जागतिक स्तरावर करण्यासाठी विशेष आराखडा तयार केला जाणार आहे. क्रीडा आणि रोजगार यासाठी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाची जमीन हस्तांतरित करून तिथे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रीडांगण उभारले जाईल. तसेच बेरोजगारांसाठी BOT तत्वावर व्यापारी संकुले बांधली जातील असंही अजित पवार यांनी सांगितलं आहे. परभणी शहर आता अजित पवारांकडून दत्तक घेण्यात आलं असून सर्वांगीण विकासाचा शब्द दादांनी दिला आहे. परभणीसाठी 408 कोटींचा निधी मंजूर झाल्याने रस्ते आणि गटारांचे प्रश्न सुटणार आहेत. शहरात सुसज्ज कॅन्सर हॉस्पिटल आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभारलं जाणार आहे. परभणीत आता साकारणार आहे आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रीडांगण. अजित पवार यांची ही सर्वात मोठी घोषणा असून महानगरपालिकेत राष्ट्रवादीची सत्ता द्या, विकासाची जबाबदारी माझी असा वादाच अजितदादांनी केला आहे. निवडणुकीच्या प्रचारात अजित पवारांनी दिलेले हे दत्तक विधानाचे आश्वासन परभणीच्या राजकारणात आणि विकास कामात किती मोठे बदल घडवून आणते हे पाहणं आता गरजेचं बनलंय. परभणीहून DK इनामदारसह नितीन बनसोडे, ekmat digital, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.